अगं दहा वाजल्या तरी तुझा अजून स्वयंपाकच होतोय का?
झाला झाला, दोनच भाकरी राहिले काय.
मकाच्या भाकरी करते काय? आज काय स्पेशल भेट मासं?
हम्म. मस्त.
अगं पण मी लई आणलं होतं मासं.
हाय की मग.
अगं पण तळलेलं लय कमी आहे इथं. किती पीस आहेत?
अहो शिजलं का नाही बघा, दोन चारच खाल्लं. तर टेस्ट केले ते.
अगं असं नाही, असं नाही, मी दोन किलो आणलं होतं ग.
अहो शिजलं का नाही बघितलं, शिजलं का नाही बघायला नको का?
अगं बघ खरं आहे तुझं,
मग
पण दोन किलोत नाही एवढंच फक्त.
मग शिजलं का नाही तेवढं कळत नाही ना.
आता तुला फक्त जेवताना मासाचं मग मुंडकं मुंडकेच बघ.
मी दोन चारच खाल्ले ते. ते पण शिजलं का नाही बघायला नको का?
हा दोन चार. अगं मासा हा शिजायचा नसतो, डायरेक्ट आहे ते फ्राय केला का होऊन जात असतो.
मग मग तेच चांगलं झालंय का नाही, तुम्हाला आवडतं का नाही म्हणून.
कसं झालं ते मग?
एक नंबर झाले ते.
अगं एक नंबर झालं ते वाले, पण आपलं वजन पण कमी करायचं आहे ना जरा खाण.
माशालाच वजन कमी होते, माशाला वजन नसलंय.
अगं माशाला वजन नसतं, पण तुला वजन जास्त आहे ना.
माशाला वजन नाही म्हणून तर मी मासा खाते ना. माझं आणि माशाचं वजन कमी कमी होतं.
पण मासा पाण्यात पोहतो ग, आणि तू जर पवली तर ते पाण्या बिण्यात गेली तर माणसं म्हणतील म्हैस पाण्यात गेली. मग
नाही पवत, मला येते पवायला.
अगं तो नदीत नाही पवली, तो न नळाला पडली पवली कॅनलमध्ये, आणि तो काय म्हणते?
येते पवा, पवा येणार महत्व.
अगं कॅनलमध्ये गुडघेभर पाण्यात पावते आणि त्याला पावा येतं म्हणून सांगते का?
कुठला येतंय ना पवायला.
गोल गोल कर भाकरी.
येते. जशी मिळेल तशी खावा, नाहीतर करून खा.
अगं करून खायला काय,
मग
मला येत नाही ग भाकरी, भाजी वगैरे येते बनवायला.
शिकवते की मी.
काय शिकवते, पण मासे एक नंबर तळले बरं का. आपल्या गावरान पद्धतीत चिलापी मासा आहे ना.
हम्म. हम्म. मस्त आहे बघा, भाजी पण लय छान झाली.
भाजी थांब बघतो. एक नंबर काय एकदम मस्त भाजी बनवली ग.
लय भारी. हा मग हा म्हणून तर जास्त भाकरी केले ते.
वास पण मस्त यायला लागला भाजीचा. पण मकाची भाकरी आणि मास एक नंबर कार्यक्रम.
लयच भाजी एकच नंबर आहे. आज काय सकाळी उठायचंच नाही जेवल्या, बारा वाजेपर्यंत झोपा.
हां मग तुझं असं आहे ठरवलं आहे का, दहा वाजेपर्यंत स्वयंपाकाची तयारी आणि बारा वाजता सकाळी उठायला उशिरा.
हम्म. तसंच खाऊन पिऊन टरकावून झोपायचं, मागं नाही सराच खायला.
मागं नाही सरायचं खायला, पण तब्येत पण सांभाळावं लागेल ना.
हम्म. तब्येत आपलीच आहे, आपली आपण सांभाळतो.
खरं आहे तुझं,
खायला मागं नाही सरायचं.
पण तुला आता मुंडक्याशिवाय दुसरं नाही काय खायला.
आहे ना ह्याच्यातलं.
नाही नाही हिमाला इथं मला पोरांना
आपण एकत्र बसू जेवायला,
तसं मला पण मासे जास्त आवडतच नाही.
म्हणून तर तुमच्या ताटात बसलो जेवायला.
अगं ताटात बसू नको, ताटात शेजारी बस.
पण ताटा शेजारीच असं ना.
हां ताटात बसल्यावर मग त्याला ताट किती मोठं लागेल.
घे तिकडून ठेवून.
नाही लागत. नाही, तसंच म्हणायचं होतं, पण असं चुकलं बोलताना.
हं.
एकत्र जेवूया.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
तुम्हाला वाटणीला मासा आलेला, मग मला होतं ते. बघा भाकरी किती केले ते.
हां, किती केले ते?
काही दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पण एकटे किती खाणार भाकरी ह्यातल्या?
एकच भाकर आणि अर्धा किलो मासा.
एक किलो मासं, अर्धा किलो.
लई झालं.
सगळ्यात फेवरेट काय तुझं?
मासा.
ठीक आहे, चालेल.
माशाशिवाय मला काय आवडत नाही.
चिकन?
आवडतं पण एवढं नाही, मासाच लय आवडतं.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
म्हणजे
मग आता जेवताना तुला मुंडकी आपण.
नाही, मासा पण खायचा. मी फक्त टेस्ट केलं ते.
होय.
ते पण दोन तीन शिजलं का नाही, तुम्हाला चांगलं लागतंय नाही लागतंय. हम्म.
ओके.
मग ह्याच्यातलं पण मला द्यायचं.
हां, देतो.